आरोग्याकडे दुर्लक्ष करून एक हिरकणी जिंकली, एक सावित्री जिंकली. आरोग्य ग्रामपंचायत प्रशासनाने हतबल होत घेतली माघार. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामार्फत ऊसतोड कामगार, वीटभट्टी कामगार, बांधकाम कामगार व अन्य तसेच शहरातील सर्व प्रकारच्या घटकांना तसेच खेडेगावातील वाडीवस्तीपर्यंतच्या सर्व नागरिकांना आरोग्यसेवा पुरवली जाते. विशेष म्हणजे गरोदर मातांना पहिल्या महिन्यापासून लसीकरण केले जाते. प्रसूती व प्रसूतीपश्चात बाळ व मातेची विशेष काळजी घेतली जाते. बाळंतपणात माता मृत्यू, बालमृत्यू होऊ नये यासाठी शासनाने अनेक उपाययोजना आखलेल्या आहेत. याचाच एक भाग म्हणून बाहेरगावातील रोजगाराच्या निमित्ताने स्थलांतरित झालेले कामगारांच्या महिलांची काळजी घेण्याची जबाबदारी स्थानिक पातळीवर असल्याने तसेच एक ऊसतोड कामगार संजीवनी सहकारी साखर कारखाना कोपरगाव या कारखान्याचे नांदगाव तालुक्यातील जळगाव बुद्रुक येथील श्रावण शत्रुघ्न सोनवणे यांची पत्नी मनीषा श्रावण सोनवणे यांची सारोळेथडी तालुका निफाड येथे एक्सप्रेस कालवा पुलाच्या बाजूला ऊसतोड कामगारांच्या अड्ड्यावरच चौथ्या वेळेस नैसर्गिक प्रसूती झाली. नैताळे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या आरोग्य सेवकांनी रुग्णवाहिका आणूनही नकार देत प्रसूती जागेवरच झाली. प्रसूतीपश्चात बाळाची तब्येत चांगली असून मातेच्या शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण 5 ग्रॅम असल्याने त्यांना ॲडमिट करून रक्त भरणे आवश्यक असल्याने नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये संदर्भित करावयाचे असल्याने आशा स्वयंसेविका पुष्पा आव्हाड यांनी नैताळे प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे आरोग्य निरीक्षक अधिकारी भाऊसाहेब शिंदे यांना माहिती दिल्यानंतर डॉक्टर भाऊसाहेब शिंदे यांनी रुग्णवाहिका आणली. मात्र तीन लहान लहान मुलींच्या काळजीने तसेच नवरा उपाशीपोटी राहील या भीतीने स्वतःच्या उपचारांसाठी नकार देत मनीषा श्रावण सोनवणे या ठाम राहिल्या. त्यांना उपचारांसाठी दवाखान्यात जाण्यासाठी मनोबल तयार करण्यासाठी सकाळपासून दुपारी 1 वाजेपर्यंत सारोळेथडीचे सरपंच बाळासाहेब आव्हाड, ग्रामसेविका कुंदा केदारे पगारे, आरोग्य निरीक्षक अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब शिंदे, डॉक्टर पुरुषोत्तम चारोटे, आरोग्यसेवक कल्पेश महाजन, KR More, आरोग्य सेविका, रुग्णवाहिका 102 चालक भाऊराव भवर, आशा स्वयंसेविका पुष्पा आव्हाड, कावेरी सूर्यवंशी, सागर नागरे, उमेश सानप, धनाजी नागरे यांची विनंती धुडकावत हतबल आरोग्य प्रशासन व ग्रामपंचायत प्रशासनाला परतावा लागले. अखेर लहान लेकरांच्या काळजीपोटी स्वतःच्या आरोग्यासाठी उपचार न घेणारे मातेला हिरकणी जिंकली असेच म्हणावे लागेल का? Maharashtra Satbara न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळेथडी.